Hi friends, good morning, welcome to new vlog. आणि कसे आहेत तुम्ही सगळे? तर आज आहे भोगी आणि भोगीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही पण भोगीला काय करताय, भाकरी करताय का? सगळ्या मिक्स भाज्या पण आज कराव्या लागतात, तर तुम्ही पण करताय का ते पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी सुद्धा करणार आहे, पण मी आता नाही करणार आहे, संध्याकाळी, कारण मी जरा चालली आहे बाहेर. मी जरा चालली आहे ठाण्याला, एक काका आहेत आमचे, तर त्यांना भेटायला चालले, त्यांना जरा बरं नाही आहे, तर त्यांना भेटायला चालली आहे. तर म्हटलं व्लॉग स्टार्ट करते, कारण जेवढं जमेल तेवढं शूट करेन, कारण डेली व्लॉग्स येत नाही आहेत, पॉसिबल नाही होते. शूट केला तरी म्हणजे जास्त शूट नाही करत, थोडाफारच शूट करते, कारण नंतर सलूनमध्ये जाते आणि तिथे गेल्यावर जी बिझी होते ना, मग शूट करायचं राहून जातं. तर काय नाही, आज भोगी आहे मस्त, उद्या संक्रांत आहे. तर उद्याचं म्हणजे ॲक्च्युली उद्या संक्रांत आहे, पण आम्हाला पूजा वगैरे नाही करायची आहे. सुयेरसला म्हणजे जावेची डिलिव्हरी झाल्यामुळे आम्हाला पूजा वगैरे करायची नाही आहे 21 डेज. तर संक्रांत नाही करता येणार. मग केली असती तर तुम्हाला नक्की शेअर केली असती, पण लास्ट इयरचे फोटो ना मी नक्की टाकेन संक्रांतीचे. तर आणि अजून काय नाही, आज मी जाणार आहे ठाण्याला आणि माझी एक फ्रेंड भेटणार आहे, तर आम्ही दोघी जाणार आहे. म्हणजे एकदम चाइल्डहूड फ्रेंड आहे, एकदम स्कूलपासून सगळं सगळं एकत्र. तर आम्ही आज खूप म्हणजे महिन्यांनी भेटणार आहे. एकदा भेटलेलो पण थोड्या वेळासाठी भेटलेलो, तर आज खूप दिवसांनी भेटणार आहे. तर आम्ही दोघी त्या काकांना भेटायला जाणार आणि त्याच्यानंतर मग तिथून मग मी घरी येईन कदाचित. तर जसं मी जेवढं पॉसिबल आहे तेवढं शूट करेन आणि नक्की तुम्हाला दाखवेन. तर स्टे ट्यून, तुम्ही पण राहा, नक्की बघा आता मी काय काय करते आज पूर्ण दिवसात. आणि एक मिनिट, आरुष पण दाखवते तुम्हाला. आरुष, आरुष इकडे ये, गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना. इकडे ये, इकडे तुला दाखवलं मी फ्रंट कॅमेरा. बोल.
Good morning.
Good morning. आणि आरुषची पण मस्त तयार आंघोळ झाली आहे आणि आज भोगी आहे, तर आंघोळ करताना ना पाण्यामध्ये सफेद तीळ टाकायचे असतात आणि मग आंघोळ, म्हणजे आमच्याकडे तरी ती पद्धत आहे. ॲक्च्युली लहान मुलांना मस्त तेल लावून मसाज पण करतात आणि त्याच्यानंतर तिळाच्या पाण्याने आंघोळ पण घालतात आणि तिळाचं कोंब असेल बघ तिथे, आणि तिळाचंच तेल लावून मसाज करतात आणि तिळाच्या पाण्याने आंघोळ घालतात. तर मसाज तर नाही केलं आहे, पण मी आरुषला तीळ टाकून आंघोळ घातली आहे. आम्ही सुद्धा केली आहे. नितेश आज संडे असल्यामुळे डबल ड्युटी असते, तर तो येऊन परत नाश्ता वगैरे करून निघून गेला पण आहे ऑफिसला. आणि आज आहे नाश्त्याला थालीपीठ, तर तुम्हाला ते पण दाखवते. आणि आरुषला मी बनवून देणार आहे बर्गर, व्हेज बर्गर, तर तुम्हाला ते सुद्धा कंटिन्यू करते, जेवढं पॉसिबल आहे तेवढं दाखवते. तर चला स्टे ट्यून. सकाळी सकाळी गणपतीचं दर्शन. आणि आज आहे थालीपीठचा नाश्ता आणि नानी थालीपीठ करतात.
छोटे छोटे मस्त. आणि इथे थापला पण आहे. कसले आहेत हे?
हे सर्व पीठ मिक्स आहे. बाजरीचं, ज्वारीचं, गव्हाचं, तांदळाचं, चण्याचं पीठ.
आणि त्याच्यात दुधी किसून टाकलं.
दुधी किसून टाकलं, आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं वाटून टाकलं, कोथिंबीर टाकली कापून, कांदा पण टाकू शकतो,
कांदा पण टाकू शकतो. कांदा पण टाकू शकतो. तुम्ही वाटून मिक्सरला पण टाकू शकता, नाही मिक्सरला नाही, किसून टाकू शकता.
किसून कापून किंवा बारीक कोथिंबीर थोडी
आणि कोथिंबीर, जे तुम्हाला मिरची टाकायची, ठेचा बनवून टाकायचं असेल तर ठेचा पण टाकू शकता, नाही तर मिरची बारीक कट करून पण ते कट करून टाकले की थापता येत नाही, मध्ये मध्ये येतात.
आणि थोडी कसुरी मेथी पण टाकायची जरा टेस्टसाठी.
थोडी. आणि आता कसं टाकायचं ते बघा, मी लांब होते ना तर माझ्या अंगात तेल उडेल. हे बघा कसं टाकायचं. हां, या पेपरने चांगलं पडतं ना.
मग ते रुमालपेक्षा हे बरं ना पेपर.
हा रॅप पेपर घेतलाय. रॅप पेपरवर पण थापलं तरी चालतं, कारण मग रुमाल खराब होतो, ठेवून ठेवून स्मेल येतो, ते सगळं लागलेलं असतं म्हणून. तर त्या आता तुम्हाला थापताना भरपूर पाणी घ्यायचं आणि थापायचं. मला तर हे जमणारच नाही एवढं पाणी घेऊन. बस
पीठ जरा पातळच करायचं, जरा जास्त घट्ट नाही करायचं, मग कडक होतात मग ते असे.
हां, असं पातळ केलं ना मस्त सॉफ्ट होतात.
म्हणजे
दाखवते तुम्हाला बघा. आणि सगळ्यात हेल्दी नाश्ता आहे. सगळे पीठ पण जातात पोटामध्ये, दुधी पण जातो. दुधीची भाजी आपली खाल्ली जात नाही, तर थालीपीठमुळे जाते. ह्याच्यामध्ये तुम्ही मेथी पण टाकू शकता, है ना.
कसुरी मेथी किंवा ती आपली मेथीची भाजी.
हां, ताजी मेथी पण टाकू शकता कट करून, पालक टाकू शकता, गाजर टाकू शकता किसून. आणि दुधी नसेल तर दुधीच्या जागी बीट आणि गाजर पण किसून टाकू शकता. जसं पाहिजे तसं करायचं. म्हणजे डाएटसाठी पण चांगलं आहे आणि हेल्दी आहे, लहान मुलांसाठी पण. तर चला आता मी नाश्ता करते आणि मग तुमच्याशी बोलते. तर <clears throat> थालीपीठ रेडी आहे आणि मी त्याच्यावर टोमॅटो सॉस घेतला आहे. तुम्ही दही पण घेऊ शकता, दही पण खूप छान लागतं. पण आता मी टोमॅटो सॉस घेतला आहे कारण मला दही खायचीच भीती वाटते, कारण माझा आत्ता कसं सर्दी खोकला बरा झाला आहे, तर मग परत होईल म्हणून. आणि आरुष काहीतरी बनवतोय, झू सारखं ना, झू बनवतोय डायनासॉरचं. हां, डायनासॉरचा झू बनवतोय. आणि त्याला थालीपीठ नको आहे आज, म्हणजे खातो तो, पण आज त्याला जरा मी काल बर्गर बोलली त्याच्यामुळे बर्गरच्या मागे लागलाय तो. आणि आता मी पण ब्रेकफास्ट
एक तोडून.
मी पण आता ब्रेकफास्ट करते, कारण मी ट्रेनने चालली आहे आणि आम्हाला ठाण्याला जायचं आहे. तर ती पनवेलला राहते माझी फ्रेंड, तर ती तिथून येईल आणि मी इथून जाईन. मग आम्ही दोघी ठाण्याला भेटू आणि मग पुढे जाऊ. तर असा प्लॅन आहे. तर बघू, ट्रेन चुकली तर माझा एक तास संडे आणि मेगा ब्लॉक आहे, तर ट्रेन नको मिस व्हायला, म्हणून मग मी पटापट आता रेडी होते, खाते आणि रेडी होते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. Bye bye, stay tune.
पटापट radio.
तुला बर्गर नको बनवू? <laughs> तर आज आरुषला सुट्टी है ना? काल पण सुट्टी होती I guess ना? काल सॅटर्डे सुट्टी, आज संडे ऑफ, मंडे संक्रांत आहे म्हणून 3 दिवस मला बसा.
आरुष नाही खात?
दुसरं थालीपीठ आलेलं आहे, खातो एक दोन घास. चालेल, चला बाय. तर मी आता बर्गर बनवायला घेतले आणि इथे टिक्कीसुद्धा फ्राय करायला ठेवल्यात.
एवढं चार बर्गर?
4 नाही, 2 आहे. आणि मी ना नेहमी इंग्लिश ओव्हनचेच ब्रेड किंवा बर्गर पाव वगैरे घेते, कारण इंग्लिश ओव्हनचे खूप सॉफ्ट आणि फ्रेश असतात एकदम. तर तुम्ही पण नेक्स्ट टाइम ट्राय करा. इंग्लिश ओव्हन नाव आहे त्याचं. आणि हे जे आहे ना, हे मिल्क ब्रेड किंवा मिल्क बर्गर पाव असतात हे. गॅस कमी करते, नाही तर जळतील. आणि मी आता हे चीजी सॉस टाकते, म्हणजे ह्याच्यामध्ये मेयोनीज विथ चीज मिक्स असतं. आणि आता माझ्याकडे स्लाईस नाही आहेत चीज स्लाईस टाकायला, तर मी चीज किसूनच टाकेन थोडंसं. तर आता मी स्प्रेड करते. ॲक्च्युली एका हाताने जमत नाही करायला, तर मी असं सगळीकडे स्प्रेड करून घेते. आणि आता मी टिक्की परतते. आता ह्याच तव्यावर थालीपीठ केलं, त्याच्यावरच मी टिक्की फ्राय करते, नाही तर तुम्ही बोलाल तवा किती हे झालाय. तर ते त्याच तव्यावर करते. तर घासला ना पूर्ण व्हाईट होईल मस्त चकाचक. त्याच्यानंतर मी लेट्यूस आणलेले, तर लेट्यूस पण टाकते आणि पूर्ण रेडी झाल्यावरच तुम्हाला आता दाखवते. हे बघा फ्रेश एकदम. तर मी आता मस्त टिक्की पण ठेवली आहे, पाव पण गरम करून घेतले. ॲक्च्युली मी तुमच्याशी बोलता बोलता सॉस आधीच लावून टाकला आणि नंतर <laughs> लक्षात आलं मला मी पावच नाही गरम केले. तर मग मी आता काय केलं, सॉस लावून मग पाव गरम केले आणि त्याच्यानंतर चीज टाकलं आहे. आता त्याच्यावर लेट्यूस टाकते. लेट्यूस खूप टाका, चांगले असतात.
आणि आरुषला पण आवडतं. आता तिखी पण टाकली आहे आणि त्याच्यानंतर मग मी आता बर्गर पाव टाकेन. हे बघा. तर आपला बर्गर रेडी झालाय. आणि हे बघा, मी ब्रेडसुद्धा ना इंग्लिश ओव्हनचाच घेते, तुम्हाला दाखवते. हे बघा, हा इंग्लिश ओव्हन मिल्क ब्रेड आहे आणि छान लागतो. म्हणजे तुम्हाला जर ब्राऊन ब्रेड खायचा असेल त्याच्यामध्ये ब्राऊन पण असतो. तर आपला बर्गर रेडी झाला आहे आणि आता तवा चालूच आहे आणि थोडं मी 2 मिनटं फक्त असं एका साईडनेच करून घेणार आहे, कारण आपण जे चीज टाकलं आहे ना ते आपल्याला मेल्ट करायचं आहे थोडंसं, नाहीतर मग खाण्यासाठी टेस्टी नाही लागणार. आणि मला ॲक्च्युली फोन आला म्हणून बोलायचं राहिलं, तर मी इंग्लिश ओव्हनचाच ब्रेड यूज करते आणि व्हाईट ब्रेड यूज करते, कारण ब्राऊन ब्रेड आपण बोलतो पण ब्राऊन ब्रेड वगैरे असं काही नाही नसतं, त्याच्यामध्ये फक्त कलर असतो, त्याच्यामुळे मग व्हाईट ब्रेडसुद्धा नुसता यूज केला तरी चालतो. आणि हे बघा, फ्रेश पण असतो आणि मेन व्हेज असतो. तर तुम्ही पण नेक्स्ट टाईम नक्की हा ट्राय करा. बघा, मी आता खाली काढलेत आणि ह्याच्यामध्ये ना व्हेज टिक्की आहे आणि हे बघा, मग चीज पण थोडं मेल्ट झालं आहे. व्हेज टिक्की आहे, व्हेज बर्गर झाला. नाही तर तुम्ही बोलाल आज भोगी आहे आणि तू चिकन बर्गर कसं केलं, तर नाही, हा चिकन बर्गर नाही आहे, हा व्हेज बर्गर आहे. व्हेज टिक्कीसुद्धा भेटतात आपल्या, तशा मी व्हेज टिक्की आणते. आणि आता मी आरुषला देते आणि त्याचे एक्सप्रेशन दाखवते तुम्हाला. आरुष, नको आहे ना? नको, तुला जेवढं पाहिजे तेवढं खा. टेस्ट कर आणि सांग कसं झालं. गरम असेल. छान झालंय, आवडलं? ठीक. तर आरुषला बर्गर आवडलाय आणि मी आता रेडी होते आणि माझ्या फ्रेंडचा फोन आलेला, जरा तिला उशीर होतोय, मग ती पुढची ट्रेन पकडते, तर बरं झालं, म्हणजे मी पण तोपर्यंत माझं आवरून घेते सगळं आणि मग मी पण रेडी होते आणि मग चला भेटू नंतर, बाय बाय. तर मी एवढ्या गडबडीत निघाली ना, तिने मला फोन केला की मी निघते, मला आधीची ट्रेन भेटते, मग मी पण गडबड जे भेटले ते कपडे घालून मी निघाली आहे. तर चला मी तुम्हाला नंतर बोलते तुमच्याशी, कारण आता खूप उशीर झाला, जी ट्रेन भेटेल त्याच्याने मी निघणार आहे आता. तर चला बोलू नंतर. तर मला 11:38ची ट्रेन भेटते, तर धावत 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 आली पटापट. तर आता ट्रेनमध्ये बसते आणि मग तुमच्याशी बोलते. चला.
तर मी पोचले आणि माझी फ्रेंड भेटली मला. तर आम्ही काकांना भेटलोय आणि ही माझी स्कूल फ्रेंड. तर आता हो, तर आम्ही भेटलो नाही, किस्से नाही सांगितलं.
आमचे किस्से किस्से पण सांगितलेच.
तर काय नाही, आता भेटलो, काकांना पण भेटलो आणि त्याच्यानंतर आता चालली आहे नेहा आता दुसरीकडे, म्हणजे तिच्या बहिणीकडे चालली आहे. मी पण आता ठाणा स्टेशनला. तर बाय बाय करेल. Bye bye.
Bye. परत भेटू.
मला पण बाय बाय. हो हो, भेटू नंतर. चला. तर माझी फ्रेंड आता उतरली आहे आणि मी आता इथून निघाली आहे. तर आज टाइम पण आहे, तर मी आता माझ्या दुसऱ्या फ्रेंडला भेटते. ती राहते परळला. तर आमचं ठरलंय, म्हटलं निघालीच आहेस तर तिला पण भेटून घेते. तर तिला भेटते, ती परळला राहते. तर मग आम्ही ठरवले की दादरला भेटू. मी आता ऑटोने जाते ठाणा स्टेशनला, तिथून ट्रेन पकडेन आणि मग दादरला जाईन. जवळपास साडे आता किती वाजले, 4 तर वाजतील तिला भेटेपर्यंत. तिला भेटेन थोडा वेळ, थोडं काहीतरी शॉपिंग वगैरे करू, केली तर काहीतरी खाऊ आणि मग नंतर मग मी निघेन घरी यायला. आणि आज मेगा ब्लॉक होता 4 वाजेपर्यंत. तर बघू आता कसं ट्रेन भेटतंय काय भेटतंय. चला स्टे ट्यून. तर मी पोहोचले दादरला आणि वाट बघते ती Snehal, मी तिच्यासाठी रोजेस घेतले. चला तिची वाट बघते, तिला फोन करते मग आता. सॉरी, तर मी आता वेट करते इथे माझ्या फ्रेंडचा आणि तुम्हाला पण भेटवते फ्रेंडला. चला या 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 या. काय बोलते, कशी आहे?
तर मी Snehalला भेटली आणि आम्ही भरपूर गप्पा मारल्या, भरपूर शॉपिंग केली आणि मस्त हॉटेलमध्ये पण गेलो, बरंच काय काय खाल्लं आणि परत आम्ही शॉपिंग करायला गेलो आणि एवढं मस्त वाटलं. खूप दिवसांनी मी तिला भेटली आणि ती लहानपणापासूनची माझी फ्रेंड आहे, तर खूप मजा आली. तर पुढे बघा आम्ही काय केलं.
आणि आम्ही आलो कॉफी प्यायला. कधी भेटलोय बाबा.
ये कहती है दिल तेरे बिन धड़के ना, एक तू ही यार मेरा, मुझको क्या दुनिया से लेना। धड़कन ये कहती है दिल तेरे बिन धड़के।
चल चल, बाय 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 बाय.
तर तुम्हाला माझ्या दोन्ही फ्रेंड्सला भेटून कसं वाटलं ते नक्कीच सांगा. आणि हे आमचे लास्ट टाईमचे जे आम्ही भेटलेलो वुमन्स डेला त्याचे पिक्स आहेत. तर मी असंच मेमरी तुम्हाला तुमच्यावर शेअर करावीशी वाटली म्हणून टाकलं. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंटसुद्धा करा की माझे दोन्ही फ्रेंड्स कशा वाटल्या तुम्हाला. तर till then bye, take care and bye bye.
तर मी आत्ता जस्ट अंबरनाथला उतरली, म्हणजे घरी पोचते आता. आणि Snehal पण स्नेहलच्या घरी गेली आहे. तर
व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Keep smiling.